नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदीच्या विरोधात या ठिकाणी ग्रामसभाचे असर काय महत्त्वाची बातमी, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची बातमी. निर्यात बंदीच्या विरोधात ग्रामसभेचे अस्त्र, नायगाव, नागिना, पिंपळगाव ठरल्या राज्यातील पहिल्या ग्रामपंचायती. सरकार कांदा निर्यात बंदी घेतल्याचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा यासाठी आता गाव पातळीवर विरोध सुरू झाला आहे. राज्यातील ज्या ज्या बाजार समितीमध्ये या ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये या ठिकाणी वस्तुस्थिती बघू शकता, ज्या ज्या भागामध्ये या ठिकाणी बघू शकता. महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघतच आहात, ज्या ज्या भागात कांदा उत्पादन होते त्या भागातील ग्रामपंचायतीमधून कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घ्यावा असा मागणीचा ठराव मंजूर करण्याचा प्रारंभ झाला आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात ग्रामसभेचा ठराव घेणारे गाव म्हणून सिन्नर तालुक्यातील नायगाव व वैजापूर तालुक्यातील या ठिकाणी नागिना पिंपळगाव महाराष्ट्रात अग्रेसर ठरले आहे. शासन शेतीमालाची भाववाढ रोखण्यासाठी निर्यात बंदीचे अस्त्र वारंवार उगारत आहे, त्यामुळे शेतकरी अधोगतीला लागत चालल्याची भावना व्यक्त होत आहे. भविष्यात कोणत्याच शासनाची शेतमालासंदर्भात हस्तक्षेप करू नये म्हणून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना सरसावली आहे. याचाच एक भाग म्हणून संघटना गावपातळीवर विशेष ग्रामसभा घेत त्यावर कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी असा मागणीचा ठराव घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांना तर कांदा फुकट वाटा, ज्या शेतकऱ्यांना कांदे 8 दिवसापूर्वी 40 ते 45 रुपये किलो या भावाने विकले गेले, आता ते 20 ते 22 रुपये किलो दराने विकले जात आहे कांदा निर्यात बंदीमुळे. आणि सरकार म्हणत आहे आम्ही कांदा खरेदी करू. धन्यवाद मित्रांनो, तुमचं या संदर्भात काय मत काय कमेंटमध्ये म्हणू शकता. व्हिडिओ का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तुम्हाला.